पाचोड येथील तक्षशिला बौद्धविहार परिसरातील बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
क्रांतीसूर्य महामानव भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पैठण तालुक्यातील पाचोड येथील तक्षशिला बुद्ध विहार परिसरातील बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास सरपंच शिवराज भुमरे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राजू भुमरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि पुष्पहार अर्पण करून त्रिवार अभिवादन करण्यात आले. तसेच बुद्ध विहारामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीला पुष्प वाहून वंदन करण्यात आले आणि सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी उपसरपंच शिवाजी भालशिंगे, जिजा भुमरे, भारत शेळके, अंकुश मस्के, राजू खरात, विष्णू नेमाने, वैजनाथ घनघाव, ग्रामसेवक श्रीकृष्ण कांबळे, दत्ता शेळके, विशाल मोरे, बाबासाहेब वाळेकर, सिद्धार्थ मगर, सिद्धार्थ पाहुळे, महेश जाधव, पोलीस कर्मचारी अण्णासाहेब गव्हाणे, बाबूराव साबळे, विशाल काकडे आदी उपस्थित होते. Siddharth Magar, M C N news, Pachod.